नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN News Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार अर्जुन खोतकर यांच्या कार्यकर्त्यांकडून मतदारांना पैसे वाटप केले जात असल्याचा आरोप प्रतिस्पर्धी उमेदवार आमदार कैलास गोरंट्याल यांनी केलाय. त्यांनी या प्रकरणात निवडणूक विभागाकडे तक्रार देखील केली आहे. मात्र आमदार गोरंट्याल यांचा जनाधार गेलाय, त्यामुळे असे बिनबुडाचे आरोप ते करत आहेत असं म्हणत शिवसेनेचे उमेदवार अर्जुन खोतकर यांनी पैसे वाटल्याचे आरोप फेटाळून लावले आहेत.
जालना विधानसभा निवडणूक अवघ्या तीन दिवसांवर आली असताना आता उमेदवारांचे एकमेकांविरुद्ध आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. शिवसेना तथा महायुतीचे उमेदवार अर्जुन खोतकर यांचे कार्यकर्ते गावागावात मतदारांना पैसे वाटत असल्याची तक्रार महाविकास आघाडीचे उमेदवार कैलास गोरंट्याल यांनी निवडणूक विभागाकडे दिली. त्यांनी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची नावे घेत पैसे वाटल्याचा आरोप देखील केला. मात्र या आरोपाचे खंडन करत तो पिसाळला आहे. जनाधार गेल्याने बिनबुडाचे आरोप करत आहे असं म्हणत अर्जुन खोतकर यांनी हे आरोप फेटाळून लावले. शिवाय कैलास गोरंट्याल यांच्या माणसांना पैसे वाटप करताना आम्ही पकडून देऊ असं देखील खोतकर म्हणाले.
काही तक्रार वगैरे केली, काय सांग?
अ, माझे विरोधक शिं शिंदे गटाचे कार्यकर्ता प्रत्येकात गावात जाऊन पैसे वाटपचं काम केलं आहे. पोलिंग चिठ्ठीच्या नावाने प्रत्येक घरात मेंबर बघून एक मेंबर असेल तर हजार रुपये, दहा असेल तर दहा हजार रुपये वोटिंगसाठी देऊ लागले. तशी तक्रार आल्यानंतर मी काल रात्री बारा वाजता सन्मान्य कलेक्टरला केले. आज सकाळी मला त्याने बोलून घेतलं आणि आज जे नवीन डेव्हलपमेंट झाला, जिथं जिथं त्याने वाटप केले त्याची त्याचे नाव मी आज दिलेली आहे. आणि यात काही ज्या लोकांनी पैसे वाटप केलं, मी नावासही सन्मान्य आपले जे पोलीस उपनिरीक्षक आहे त्यांना दिलेली आहे. त्यांचं नाव मी टी व्हीवर सांगणार आहे की या लोकांनी पैसे वाटलेले. त्यात गोकुलवाडीचा उमेश काळे आहे आणि खरपुडीचा एक अण्णा गायकवाड आहे, बजरंग शिंदे आणि कैलास देठेवर भरत शेजूळ. हे दो बाकी माझ्या मतदारसंघात जिथे जिथे पैसे वाटले त्या सर्वांचं नाव घेऊन उद्या इलेक्शन कमिशनर इलेक्शन ऑब्झर्वरकडं मी रीतसर तक्रार करणार आणि यांची चौकशी झाली पाहिजे आणि यांच्यावर गुन्हे दाखल झाला पाहिजे.
काय ते आता पिसाळलेला आहे तो, त्याला त्याच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. अनाप शनाप काही आरोप तो करू शकतो आणि त्याच्या आरोपाला उत्तर देण्याची मला काही गरज नाही. तो आरोप करतो म्हणजे का सत्य आहे का ते? उलट उलट पक्षी त्याचेच लोक ते करायला लागलेत, आम्ही त्यांना पकडून देऊ. आता स्वतःवरचे आरोप झटकून साटण्यासाठी असं करायला लागलेत ते.
अ,
हे काही तथ्य नाही त्याच्या बोलण्यामध्ये. पिसाळल्याला माणूस काही बोलू शकतो.
आज जालन्यामध्ये रावसाहेब दानवे यांच्या उपस्थितीत बैठक झालेली आहे. कसं वातावरण आहे? कारण प्रचाराला अवघे तीन दिवस शिल्लक आहेत. काय
नाही, अत्यंत पॉझिटिव्ह आहे. पुन्हा एकदा शिवसेना भाजप हातात हात घालून निश्चितपणे ही लढाई जिंकण्याच्या पुरादाने मैदानात उतरलेली आहे आणि शंभर टक्के विजय हा आज शिक्कामोर्तब झाला आपल्या विजयावरती. भारतीय जनता पार्टी ताकदीने पाठीमागे उभा राहिली. काही आता तक्रारबाजी राहिली नाही.
विरोधक दावा
भाऊ, तुमच्या सभेला, जाहीर अ, सभेंना जास्त प्रतिसाद मिळतोय, कुठेतरी पॉझिटिव्ह वातावरण निर्माण म्हणून विरोधकाकडनं तुमचं बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय असं काही वाटतंय का?
हा मुद्दाम जाणीवपूर्वक आता त्यांचा आधार जनाधार गेला ना. जनाधार गेलेला माणूस काय करू शकतो की असं काहीतरी खोटं नाटक करायचं, लोकांची दिशाभूल करायची. त्यांनी काही जरी केलं तर आता अवघड आहे.
विरो
निश्चितपणे विजय वन वन वे विजय.
विरोधक दावा करताय की आमच्या राज्यामध्ये दोनशे जागा येतील. काय वाटतं तुम्हाला?
काय फुसका बाहेर तो काय होणार आहे? म्हणाला काय ते दोनशे अठ्ठ्याऐंशी पुढं म्हणू शकतात, त्याला काय काय खोटं आहे सर्व. युती महायुती जोरात आहे आणि बिलकुल पावणे दोनशे जागापर्यंत आम्ही जाऊ.
इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार कैलास गोरंट्याल यांच्या प्रचारार्थ गांधीनगर परिसरात जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेला मोठा प्रतिसाद मिळाला आहे.
शनिवारी सायंकाळी नवीन जालना भागातील गांधीनगर परिसरात इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार कैलास गोरंट्याल यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचं आयोजन अकबर खान बने खान, माजी सभापती, नगर परिषद जालना यांच्या वतीने करण्यात आलं होतं. आयोजित या जाहीर सभेचं सूत्रसंचालन अमजद खान यांनी केलं. यावेळी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, पिण्याचे पाणी प्रभाग अंतर्गत सिमेंट रस्त्यास इतर कामे केली गेली आहे. येणाऱ्या काळात लाडक्या बहिणींना प्रति महिना तीन हजार रुपये देण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर जीवनावश्यक वस्तू ज्यामध्ये गोडतेल, डाळी, गॅस सिलेंडर, वाढते पेट्रोलचे भाव कमी केले जातील. सुशिक्षित बेरोजगार शालेय विद्यार्थ्यांना सर्वतोपरी मदत करण्याचा प्रयत्न केला जाईल. फक्त जनता जनार्दनांनी वीस तारखेला पंजाच्या निशाणीचे बटन दाबून भरघोस मतांनी मला विजयी करावे, असे आवाहन इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार कैलास गोरंट्याल यांनी सभेदरम्यान केले. यावेळी व्यासपीठावर माजी महापौर औरंगाबादचे तकी हसन खान, ॲडव्होकेट मुस्ताक सय्यद, द्वारकादास पाथरीकर, अकबर खान बने खान, माजी सभापती नगरपरिषद जालना, माजी नगरसेवक आरिफ खान, माजी नगरसेवक आमिर पाशा, अमजद खान, ॲडव्होकेट फारुख तुंडीवाले, फिरोज अली, बदर चाऊस आदींसह गांधीनगर परिसरातील महिला भगिनी यांच्याबरोबर नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
योजना मालूम है लाडली बहन की योजना कितने मिलते? पंद्रह सौ कितने हैं तुम्हारे? किस किस को पैसे आए? बहुत कम लोगों का आए पैसे। भैया तेरे को कैसे लाडली बहन के पैसे आए? अच्छा वो पैसे के पी के तो नहीं आया तू? हाँ, लाडली बहन के पैसे पंद्रह सौ रुपए आए। एक मिनट भैया, लाडकी बहन के पैसे पंद्रह सौ रुपए, तो तेल के भाव कितने हो गए, गैस के भाव कितने हो गए, पेट्रोल के भाव कितने हुए? अरे बहन को देना और जीजा के खिस्सा काटना, ऐसा बराबर हो गया। पर हमारी सरकार आने के बाद लाडकी बहन योजना के अंदर तीन हजार रुपये देने वाले। कितने? तीन हजार रुपये पर महीने एक। उसके बाद वो जो तेल के दाम बढ़े वो भी कम, गैस के भाव चार सौ रुपये, दाल के भाव कम, पेट्रोल के भाव कम, इसके साथ देने वाले हम। अरे भाई भी, बहन भी खुश और जीजा भी खुश, आपका टेंशन नहीं लेने का। और उर्दू हाई स्कूल के बारे में नए जालने में उर्दू स्कूल होना, हमारी महिला हमारी माता बहनों के लिए भी उर्दू कॉलेज होना, मेडिकल कॉलेज में भी उर्दू होगा, उर्दू उर्दू समाज का एक महिलाओं को उसका रिजर्वेशन होना, ये सब मैं आपको करके दूंगा। लेकिन कब करके दूंगा? कब? खाली बीस तारीख को बटन दबाने का सब काम अपने आप होने वाला है। इधर बटन दबा, इधर खटाखट तीन हजार आ गए खाते में एकदम। ऐसा तुम जैसी पंजे को दबाए कि तुम्हारे अकाउंट में ऑनलाइन तीन हजार गए फट से। मैं मजाक नहीं कर रहा हूँ। ऐसा बटन दबाओ, शाम को छह बजे दूसरे दिन सवेरे जैसे तुम तुम्हारा अकाउंट खोलेंगे तो खटाखट खटाखट तीन हजार रुपये। कांग्रेस के उम्मीदवार को चुन के लाओ। जितने भी आपके हमारे काम हमारे यहाँ मेरे लिए आए, मैं तकी हसन साहब का शुक्रगुजार करता हूँ। मैं हमारे भाई मेरे मित्र मुश्ताक भाई हमारे बहुत अच्छे दोस्त हैं, उनका शुक्रगुजार करता हूँ। पात्रीकर सर का शुक्रगुजार करता हूँ कि आपने जद्दोजहद मेरे लिए की है। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।
मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना भुजबळ नावाची कावीळ झाली अशी टीका ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी केली. तीर्थपुरी येथे ते वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार कावेरी बळीराम खटके यांच्या प्रचार सभेत बोलत होते.
मनोज जरांगे पाटील येवला येथे जाऊन छगन भुजबळ यांच्या विरोधात वक्तव्य करतायत. येवला जर भुजबळांची जहागीर नाही तर संपूर्ण महाराष्ट्र मनोज जरांगे यांची जहागीर आहे का, असा प्रश्न उपस्थित करत मनोज जरांगे पाटील यांना उपोषणाला बसल्यापासून छगन भुजबळ नावाचा कावीळ झाला असल्याची टीका ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केली. घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार कावेरी बळीराम खटके यांच्या प्रचार सभेत लक्ष्मण हाके बोलत होते. तर घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील तीनही नेते एकाच माळेचे मणी असल्याची टीका यावेळी बळीराम खटके यांनी केली. यावेळी व्यासपीठावर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार कावेरी खटके यांच्यासह वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
अरे जरांगे नावाचा माणूस आज येवल्यामध्ये गेला, येवल्यात, आणि काय म्हणतोय भुजबळ साहेबांना? म्हणतोय येवला काय याची मक्तेदारी आहे का, जागिरी आहे का? आणि मग महाराष्ट्र काय तुझ्या बापाची जागिरी आहे का? हा, दोनशे सत्याऐंशी मतदारसंघ त्याला दिसत नाही. अरे जसा आंदोलनाला बसला तेव्हापासून भुजबळ नावाच्या माणसाची त्याला कावीळ झाल्या, कावीळ, बाकी कोण दिसतच नाही. आणि ही राजेश टोपे त्याला जाऊन भेटते रात्रंदिवस. आणि राजेश टोपेला कोण सांगतो तर शरद पवार नावाचा डुप्लिकेट पुरोगामी माणूस, भामटा पुरोगामी माणूस, भामटा. तुम्ही म्हणाल काय बोलतोय हे, बघा. ओ बळीराम तात्या, इथं कोण आलं प्रचाराला?
म्हणजे एखाद्या माणसाने खोटं तरी किती बोलावं. तुम्हाला सांगतो बांधवांनो, आपण असं म्हणतो की राजेश टोपेपेक्षा हिकमत उढाण चांगला आणि हिकमत उढाणपेक्षा घाडगे चांगला, ती गाई एकाच माळीची मुली, कोणीच कमी नाही. आता राजेश टोपेने तर वर्षभर डफळच वाजवलं आपल्या विरोधात, पण मला त्या तिन्ही पक्षामध्ये असलेल्या ओबीसी बांधवांना सांगायचंय, बाबा हो, इतकी सुद्धा गुलामी करू नका, जातीसाठी लढा. आजही बळीराम खटके ओबीसी आणि एससी म्हणूनच बाहेर आलाय, पडलो तरी चालल, पण मी दुसऱ्याला मत मागणार नाही, मागल फक्त ओबीसीला आणि एससीलाच मत मागल. बळीराम खटके काय काय एखाद्या आमदारा खासदाराच्या घरी जन्माला आलेला नाही. इथल्या माझ्या मुस्लिम बांधवाला एक विनंती आहे की त्यांना मुस्लिम समाजाची मतं चालतात, पण इम्तियाज जलील चलत नाही औरंगाबादमध्ये.
जालन्यातील संस्कार प्रबोधिनी विद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी शिवकालीन युद्धकलेचे बारा दिवसांचे शिबिर दिवाळीतील सुट्टीत घेण्यात आले. दांडपट्टा, लाठी, दंडयुद्ध, नानचाकू, जुदो, कराटे यासह व्यायामाचे विविध प्रकार विद्यार्थ्यांना या शिबिरात शिकवण्यात आले. जिल्हा क्रीडा संकुलाच्या मैदानावर या शिबिराचा शनिवारी समारोप करण्यात आलाय.
जालन्यातील संस्कार प्रबोधिनी विद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी शिवकालीन युद्धकलेचे बारा दिवसांचे शिबिर दिवाळीतील सुट्टीत घेण्यात आले. दांडपट्टा, लाठी, दंडयुद्ध, नानचाकू, ज्युदो, कराटे यांच्यासह व्यायामाचे विविध प्रकार विद्यार्थ्यांना या शिबिरात शिकवण्यात आले. जिल्हा क्रीडा संकुलाच्या मैदानावर या शिबिराचा शनिवारी समारोप झाला. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध युद्धकलांचे चित्तथरारक प्रात्यक्षिके सादर केली. कार्यक्रमाच्या प्रसंगी प्रसिद्ध उद्योजक सुनील रायठठ्ठा, कालिका स्टीलचे संचालक Anuj Bansal Agarwal, S M gas कंपनीचे संचालक संजय अग्रवाल प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. युद्धकला प्रशिक्षक शरद पाटील यांचा विशेष सत्कार करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष सुरेश कुलकर्णी केसापूरकर, सचिव विजय देशमुख, संचालक विनायकराव देशपांडे, रोटरी क्लबचे अध्यक्ष दीपक बगाडिया, सामाजिक कार्यकर्ते उदय शिंदे उपस्थित होते.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
N R G group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरीसोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या एन आर जी ग्रुप इंडिया शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात. आमचा पत्ता N R G group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क सात पाच पाच नऊ तीन चार शून्य आठ सात पाच किंवा नऊ चार दोन शून्य शून्य आठ तीन तीन आठ पाच.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन.
आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. ए सी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन. अंकुश सरांचे प्रीमियर इन्स्टिट्यूट. इयत्ता अकरावी, बारावी, नीट, जेई, सी टी साठी प्रवेश देणे सुरू आहे. करिअरमध्ये यश मिळवून देणारा अंकुश सरांचा पॅटर्न. दोन हजार चोवीस बॅचच्या विद्यार्थ्यांसाठी टेस्ट सिरीज प्रवेश सुरू. नीट, जेई, सी टी मार्फत जास्तीत जास्त डॉक्टर, इंजिनियर घडवणारे एकमेव क्लासेस म्हणजे अंकुश सरांचे प्रीमियर इन्स्टिट्यूट. तर चला, आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता के सी सी बिल्डिंग, आझाद मैदान complex, S R P road, Jalna. संपर्क नऊ आठ दोन तीन सात सात तीन सात पाच तीन.
मनसोक्त फटाके फोडून दिवाळी साजरी करा, मात्र दिवाळी साजरी करताना कोणालाही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. मद्य प्राशन करून वाहन चालवणे धोक्याचे आहे, त्यामुळे मद्य प्राशन करून वाहन चालवू नका. सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राम अग्रवाल, संचालक रूपम वाईन्स, जालना.
जगभरातील नामांकित देशामध्ये बियाणांची निर्यात करणारे आणि भारतासह अनेक देशातील शेतकऱ्यांनी पसंती दर्शवलेली कंपनी म्हणजे सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड. कंपनीची वैशिष्ट्ये: सर्व प्रकारच्या भाज्यांची उत्कृष्ट बियाणे, टरबूज, खरबूज यासारख्या फळांची दमदार बियाणे, कापूस, तांदूळ, मका, बाजरी, सूर्यफूल, सोयाबीन, ज्वारी यासह अनेक पिकांच्या विश्वासार्ह बियाणांचे माहेरघर सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड जालनातर्फे सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
Party boys factory outlet यांच्या वतीने सर्व जालनेकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Party boys factory outlet, shirt, pant, T shirt आणि जीन्सचे भव्य दालन. शर्ट तीनशे नव्याण्णव, चारशे नव्याण्णव, पाचशे नव्याण्णव आणि सहाशे पन्नास. अरमानी ट्विल पॅन्ट्स साईज अठ्ठावीस ते चौतीस पर्यंत केवळ एक हजार पन्नास ला तीन pant. Armani big size pant छत्तीस ते बेचाळीस अगदी पाचशे नव्याण्णव रुपयात. अरमानी पॅन्ट साईज अठ्ठावीस ते छत्तीस, पीनट प्लेन आणि पीनट चेक्स पॅन्ट चौदाशे रुपयांमध्ये तीन. कुर्ता सेट साडेतीनशे पासून ते एक हजार एकशे नव्याण्णव पर्यंत. कार्गो पॅन्ट सहा आणि सात पॉकेट केवळ नऊशे नव्याण्णव रुपयात. बेल्ट तीनशे पन्नास पासून, वॉलेट तीनशे पन्नास पासून, शूज आणि लोफर्स अगदी चारशे रुपयांपासून. Party boys factory outlet, Mundada towers, railway station road, near Mammadevi मंदिर, जालना. आमचा संपर्क आठ एक चार नऊ एक सहा एक सहा एक सहा किंवा नऊ पाच नऊ पाच सात सात सहा नऊ नऊ नऊ. पार्टी बॉईज फॅक्टरी आउटलेट यांच्या वतीने सर्व जालनेकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.